आणि आमची बेबी बघताय पूर्ण ढिगाऱ्यात बसले कपड्यांच्या. एवढे कपडे एवढे कपडे, बाप रे. जेव्हा मोठी होशील तेव्हा बघशील केवढे कपडे होते तुला तुझ्या बारशाला मिळालेले. बाबू ऊ, केवढे कपडे घालू की नको घालू, किती घालशील?
So pretty frock.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण काय जास्त काय बाहेरचा कुठं फिरायचा नाही ब्लॉग बनवतात, तर आपण बनवतोय घरगुती ब्लॉग. त्याच्यामध्ये बेबीचं म्हणजे माझ्या ईशानीचं मिळालेले आहेत कपडे, ते आज एक्सप्लोअर करणार आहोत आपण. काय काय कपडे मिळालेले आहेत नवीन दाखवते, बघूया.
अजून पण आहे, तेवढंच नाही. हे असे हे हां हे सगळे असे बॉक्स बॉक्सवाले साईडला काढून ठेवले.
अजून पण आहे पूर्ण पेटी पॅक केलेली, कारण वरती ठेवलेला होता. तिकडे पागोल्या गलतात म्हणजे बाष्प लागतं ना पत्र्याला, त्याच्यामुळे पाणी थोडं जास्त तीन चार दिवस रेग्युलर जर पाऊस पडला ना तर पाणी बाष्प लागून खाली पडतं. त्याच्यामुळे ही प्लॅस्टिकची कवर घातलेला त्याला आणि वरती ठेवलेला. तर ते आता खाली काढलाही नाही बघता. हे बघा मस्त मस्त कपडे आहेत. हा एक सेटच आहे पूर्ण, सेम सेम आहे बहुतेक बहुतेक.
सेम सेमच आहे, म्हणजे थोडंसं सेम आहे.
हा छोटा आहे मोठा वाटतोय बहुतेक हा. आणि हा इकडे थोडा प्लास्टिकच्या आतमध्ये काहीतरी गेल्यामुळं खराब झाला असं वाटतंय बघ.
हा पण सेम आहे, फक्त ग्रीन कलर आहे. नाही तसंच आहे. हे म्हणजे कलर वेगळा आहे, कलर वेगळा आहे.
हा सेम आहे पण वेगळा कलर आहे.
तरी मम्मी फक्त I love bed आणि I love मॉमच करते.
हे बघा हा मस्त आहे, मोठा आहे, मोठी साईज आहे मला वाटतं.
हे पण छान आहे कलर.
हा पण छान आहे, एक नंबर कडक.
हे कसं
पण कुणी कुणी दिले ते सर्व आता लक्षात म्हणजे लिहिलेलं आहे नाव वगैरे, पण हे हे सर्व ओपन केल्यामुळे दिस नाही लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
माझी बहीण हे नूतनवालीच आहे.
हा
हे ते नूतनवाली आणले.
हा घ्या, हा सोबीत खराब व्हायचा नाही तर.
अच्छा, वाव, हे पण मस्त मस्त वेगवेगळ्या कलरचे आहेत.
हम्म.
अरे हे ह्याच्यात कशी काय, हे पाहिजे मला.
दाखव दाखव,
रोशनने घेतलेले.
अरे हा हे मस्त आहे फ्रॉक.
रोशन ना, I think ना.
माहिती नाही पण रोशन
हो, रोशननेच घेतलेली.
एवढं काय लक्षात नाही कोणी घेतलं कोणी नाही, पण छान आहे
हा
मस्त
ना, एकदम भारी आहे,
हा, रोशनने घेतली.
मस्त आहे.
मस्त आहे. पण आहे घरी.
वर्षाची आहे वाटतं, वर्षाचा.
हम्म. सहा महिन्यानंतर हट्टीकट्टी झाली तर नंतर पण होऊ शकते, म्हणजे सहा सात महिने.
हा
हम्म, ही पण हा बघ.
हे पण छान आहे ना.
हा.
हा हे मस्त काय हे बुरका टाईप आहे.
नाही हे असं लावतात ना मस्त असं हेअरबँड, असं
मग कसं घालायचं?
हम्म.
अच्छा पाठीमागे काय,
परी हूँ मैं
मुझे न छू
हा असा लावायचा आहे काय?
असं लावायचं, परी हूँ मैं.
तुला पाहू नको. प्रेम कर.
बाबू बघते.
बाबू बोलते मला घालायचं सोडून मम्मीच घालते.
टन. जास्त म्हणजे पिंक कलर.
हे काय आहेत?
हे हे आहे टोपी, चड्डी,
आणि ते आतमध्ये काय आहे ते काय आहे?
कपडा असतो किंवा टॉवेल असतो.
ते टॉवेल वगैरे पण असतो काय?
बघू दे ह्याच्यात आहे की नाही टॉवेल.
उलटा करून दाखव.
हाय टॉवेल, हे बघ बेबी टॉवेल दिसलो.
सगळं जसं दाखवलेलं असतं ते तसं नसतं पण.
अच्छा, ह्याच्यावर दिलेला आहे बघा. का असेल ह्या काय पाच
नाही, आम्ही फोडले. मी
कधी फोडलं
तिकडे दोन बॉक्स फोडले.
पप्पा मला गरम होतोय.
असतात काय काय,
नसतात पण दुकानाला उल्लू पण बनवतात.
मग त्यांच्यावर केस करू आपण.
जास्त हेच आहे पिंक कलर ने व्हाईट, म्हणजे पिंक व्हाईट पिंक व्हाईट नाही फक्त हे. हा एक येलो, हा पण येलो पण छान वाटतं, येलो घे.
आता आजची दाखव सांगतो ते संपवलं. येलो येलो हा हा मस्त वेगळा कलर आहे, युनिक कलर.
अजून आहेत, काढते मी कपडे अजून. हे पण मस्त आहे ना.
बघू येलो.
हे
तर कुठेतरी येलो निघाला हो.
हे एक फ्रॉक आहे.
कुठची ही मोठी फ्रॉक आहे दाखव.
एक मिनिट.
खजिना भरलेला आतमध्ये वाटतं, खजिना कपाटातून निघत आहे. लवळी बाबू, आमची ईशानी बघा आता तीन महिन्याची व्हायला आली. बाबू
हाय, मी ज्युनियर ज्युनियर गोलाप, मी बेबी ज्युनियर गोलाप.
झोप आली तिला, कारण सर्व पोटपूजा झाली ना, तर झोप आली तिला आता.
आधी मी हे इथून सुरुवात करते.
कोणाचं?
मस्त मस्त आहे. अरे स्कर्ट आहे खाली, मस्त वाटतं
वाव,
वा मस्त, छान छान भोलानाथ.
ना.
पाऊस पडेल का? आमचं खरंच झालं ना, सुट्टी लागली शाळेला कोरोनामध्ये.
हे पण आहेत, हे दोन जोड आहेत.
कोरोनामध्ये सगळं
कोणी
हम्म
बंद झालं.
कोणी कोणी घेतले आहेत काय माहिती नाही.
स्टाफला म्हणले सोबत सोबत आहे ना, तो सेटच आहे मला वाटतं.
हा म्हणजे दोन सेट आहेत, एक हा एक आणि हा एक.
ह्याच्यावरती ती पॅन्ट, ह्याच्यावरती ही पॅन्ट.
हे कॉटनचे पण तुम्ही घेतले नाहीत, मस्त आहेत फ्रॉक, छान आहे
वा
हम्म, ही मस्त आहे.
ना,
हम्म.
मस्त आहे,
मस्त वाटतं. माझ्या मावशीने घेतलेले आहेत. काफ्तान स्टाईल, काफ्तान स्टाईल,
सर्वांचे लक्षात नाही. हा मस्त आहे. हा कुठ कोणता स्टाईल?
हम्म, वहिनीला असे आवडतात.
काफ्तान.
काफ्तान.
बघ पिलू.
आजीने घेतलं ना, आजीनी.
बाबू
हे पण तिने, हे दुसऱ्या आजीनी मुंबराला मुंबरावाले खाली मस्त.
हम्म आजीसने घेतला आणि ते सर्व आठवत आहेत, बाकी कोणी कोणी घेतले ते माहिती नाही.
हे असे
हम्म.
बाबू
हा हा
हम्म.
ही कोणी बेबीनी
ही मावशीच घेतलेली बारशाला, निलिमा मावशी, निलिमा
बेबीनी की
नीलिमा मावशी.
मावशी.
अरे
आणि हे त्या
सृष्टी
सृष्टी.
हा
ह्या घाला फोटोशूट.
आणि हे छान आहे फ्रॉक.
हा मस्त.
कपडे मस्त मस्त
दोन आहेत ना, मस्त घेतले.
गरम झाला तिला.
भेटले, दोन आहेत.
गरम होतोय मम्मा, गरम होतोय पप्पा. मग घामाघूम कशी झाली बघ.
हम्म.
ही सांगू कोणी, ही रीना वहिनीने घेतलेली, पण छान,
हे चकमकी आहे ना, पडते तोंडावर इंडावर. ती भले ती चांगला क्वालिटीची
हम्म.
पण मस्त वाटते.
असली तरी पण चकमकी आहे ना, पडते तोंडावर पोरांच्या.
हो
सॉरी.
तरी पण दोन तीन वर्षाची होईपर्यंत चकमकीचे कपडे नाही घातले पाहिजे. मला असं मला तर माझा ओपिनियन असा आहे. नाहीतर मग कसे तोंडा बिंडावर लागते, तोंडात पण जाते. आणि हा बघा मस्त मस्त कपडा पण मस्त आहे ना, मस्त वाटते.
हे बघ, छोटे
वर्षाच्या आत घालून होतील हे सर्व वाटते.
कपडे ना भरपूर आहेत.
कपडे भरपूर भेटलेत बाईला, बेबी ज्युनियरला.
हे बेबी माऊनी घेतलेलं.
मस्त आहे.
बेबी माऊ मस्त आहे.
खाली हे पण आहे, लेगीज आहे.
हं.
किती मस्त ना, छोटे छोटे.
हम्म.
बहुत जगह है.
आणि हे हिने सेजलने, छान वाटतं ना
बहुत कपडा आहे. हम्म. ती डिम्पलची आठवण आली हे कपडा बघून.
सेजल. हे पण
हा मस्तच आहे.
आपण तिनेच घेतलं.
कलर पण युनिक आहे, जास्त म्हणजे जास्त नाही, सिमिलर नाही.
हम्म.
इसमें का है?
हे बहिणी बारकी बहीण म्हणजे मेघा,
हम्म.
हम्म.
हे पण मस्त आहे.
ते घरातल्यांची सर्व आठवण आहे.
म्हणजे असे त्या बारशाच्या दिवशी नव्हती आलेली ना, नंतर दिलेली ना, त्याच्या त्याच्यामुळे सगळं लक्षात आहे.
हम्म, माहेरच्यांची बरोबर आठवण आहे.
हे कोणी घेतलं नाही पण मस्त आहे.
हे आमच्या कॉलनीचे, हे पण मस्त आहे ना फ्रॉक.
माहेरच्यांची नावं बरोबर लक्षात आहेत.
ते लक्षात नाही राहणार
हे लक्षात राहणार काय?
मग,
आमची ना लक्षात राहत.
तुमचे पण लक्षात राहत. हे पण छान आहे ना फ्रॉक.
हम्म.
कपडे भरपूर भेटलेत ना, मस्त मस्त भेटलेत तुला.
हो.
मला भरपूर आवडले. छोट्या पोरांचे किती मस्त मस्त आहे ना. हे बघ ना, छान आहे ना कपडा पण मस्त आहे.
हा पण मस्तच आहे. हम्म.
हम्म.
हे पण फ्रॉक आहे, हे पण आमच्या तिकडच्यांनीच घेतलेली, म्हणजे वरली.
मस्तच आहे.
<laughs> आमच्या तिकडच्याने सगळे आमच्या तिकडच्यानेच घेतलेले आहेत.
आमच्या तिकडची हा म्हणजे काय?
तुमच्या तिकडच्या आम्हाला नाही माहिती.
तसं नाही सांगायचं म्हणजे वरली वरली ते आम्ही आता राहतो ना.
सांगायचे माझ्या सानूला फुला, दमलेल्या बापाची कहाणी तुला.
बाबाची कहाणी तुला
झुला झूल लेकिन बाप को मत भूल.
लेकिन बाप बोल
ए बाबू
हे काहीतरी माणसं एकीने घेतले म्हणजे
मग सगळ्यांची लक्षात आहेत
ती लोक बारशाच्या नंतर आलेली, बारशाच्या नंतर, त्याच्यामुळे लक्षात येत की कोणी कोणी काय जरा घेतलेलं, सगळेच कपडे लक्षात नाही.
आमच्या तिकडच्याची. झाले ना?
काय आहे तर ना आहेत अजून. ते स्वप्नीलच्या मम्मीच आणलेले,
अच्छा.
कोणाच्या मम्मीच नाही आलं.
स्वप्नील स्वप्नील
हम्म, सगळ्यांच्या लक्षात आहेत.
जे मागून आलेत ना ते लक्षात आहे.
बेबी शूज.
छान आहेत ना सॉक्स
कोणी?
बायच्या पप्पानी. Junior Gholap. हे दादाने घेतलेले, हे आत्ता आले.
कोणी?
हे किरण दादाने दिया आत्ता त्या दिवशी आले नाही काय. हे काहीतरी समीर दादानी, हे पण मस्त आहे जमसूट.
हम्म, तू काहीतरी मस्त मस्त आहे.
आणि हे विशालने फ्रॉक पण छान आहे.
हम्म.
काय हे पण आहे,
बाप रे बाप,
कपडा ही कपडा, कपडा ही कपडा.
कपडेच कपडे आहेत. हे फ्रॉक आहे, मान्याने फ्रॉक घेतले, पण छान आहे ना.
मस्त आहे.
मस्त आहे, छान आहे, छान.
आणि या चड्ड्या
एवढे आहेत आणि काढत नाही, घालायला काय नाही.
बाप रे, कडक हे ते काय गाव.
कितीतरी आहेत त्याच्यात, जास्त का नाही.
त्याच दोन त्यातच
तिला आतापासून रबर नको म्हणून मी घालत नाही जास्त.
रात्री झोपताना तो रबरवाला घालून झोपता होते तो मेंगा.
कुठं काढते फक्त हागीजवर बांधता तिला.
असे खूप सारे कपडे आहेत बेबीचे, म्हणजे वरच्यावर बघायला नको, मला काय घ्यायची टेन्शन नाही.
हा हा
मग आणि आमची बेबी बघताय पूर्ण ढिगाऱ्यात बसले कपड्यांच्या. एवढे कपडे, एवढे कपडे, बाप रे. जेव्हा मोठी होशील तेव्हा बघशील केवढे कपडे होते तुला तुझ्या बारशाला मिळालेले. बाबू ऊ, केवढे कपडे घालू की नको घालू, किती घालशील?
So pretty frock. तुला
Thank you एवढे कपडे दिल्याबद्दल. जे जे तुम्ही आलात, त्यांनी सहकार्य दाखवलात मस्त मस्त बारशाला आणि अलग भेटायला सुद्धा आलात, बघायला आलात त्याच्यामुळे.
मस्त मस्त आहेत, छान छान.
आणि तुम्ही छान छान मस्त मस्त कपडे आणलेत बेबी ज्युनियरला. Thank you for watching. त्याच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि जर आणि जर कुठच्या कुणाचं नाव घ्यायचं आपल्याला, मला तर काय माहितीच नाही कोणी कोणी वगैरे घेतले ते सर्व माहिती नाही.
असंच सपोर्ट करा आम्हाला. कोणाचा राहिला असेल.
हिला थोडा थोडा माहिती आहे, त्यांच्या लोकांची माहिती आहे, आमच्या लोकांची माहिती नाही.
Thank you thank you.
नाही नाही असं काय नाही.
<laughs> तर bye bye, see you, take care. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
अरे बायला दाखव.
आणि bye bye Ishu, good night.
Bye, good night.
झोप आली बाबूला, पंखा बंद ना म्हणून झोपत नाही बाजी बाबुली सोनुली.
बाय.
बाय.